अंगत पंगत चवीची गंमत, मराठी जेवण मनाचं कोंदण. कधी कधी जुन्या आठवणींचा सुवास हा कढईत घातलेल्या चुरचुरीत फोडणीच्या पदार्थापेक्षाही खमंग असतो, हो की नाही? म्हणजे पूर्वीच्या काळी जर तुम्ही विचाराल तर जेवण म्हणजे फक्त पोटभरीची गोष्ट नाही, तर तो एक उत्सव असायचा. मी लहानपणी ज्या वाड्यात राहायचे ना, तिथे आमच्या घरासमोर छानसं अंगण होतं, विलायती चिंचेचं झाड होतं आणि कोणी जर फरमान सोडलं की चलाच अंगत पंगत करूयात, की सगळे त्या झाडाखाली जमा व्हायचे आणि मग कोणी वांग्याचं भरीत आणायचं, कोणी भाकरी आणायचं, कोणी आमटी, कोणी फोडणीचं वरण, कोणी ठेचा, कोणी भाकरी, कोणी चकोल्या, वरणफळं आणि इतकी धमाल आणि मजा यायची. आणि कुटुंब 10 जणांचं असो किंवा दोघांचं, त्यांनी आणलेला पदार्थ सगळ्यांना पुरवून उरायचा. आहे की नाही गंमत? आजकाल आपण यालाच आहे ना पॉटलक असं म्हणतो, पण या पॉटलकला आपल्या मराठी भाषेत अगदी काळजाच्या जवळचं नाव आहे, ते म्हणजे अंगत पंगत. तर आजकाल काय होतं ना, सिमेंटच्या जंगलात आपण डबे तर शेअर करतो, पण पंगत मांडून कधी बसत नाही आणि त्या चवींचा आस्वाद घेत नाही. तर अंगत पंगत म्हणजे काय, की लुप्त होत चाललेल्या पदार्थांना एक आठवणींचा उजाळा देणं, त्या पदार्थांच्या मार्फत त्या आपल्या जुन्या आठवणींची देवाणघेवाण होणं आणि त्या अंगत पंगतमध्ये, त्या आठवणींमध्ये आपण आपले सुखदुःख सगळे विसरून त्या जेवणाचा आस्वाद लुटणं. चला तर मग आपल्या या आजच्या भागात जुन्या आठवणींना उजाळा देऊयात आणि आपल्या या आजच्या पंक्तीत जुन्या आठवणींची पानं मांडूयात. चला तर मग आजची अंगत पंगत लई भारी आहे. 10 किलोचा मटनचा रस्सा केलाय, तोही चुलीवर. आणि माझ्यासारखे शाकाहारी मंडळी आहेत, त्यांनी पण खूप काही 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 घेऊन आलेत. कोणी कोणी काय काय आणलंय ते बघूयात आणि अंगत पंगतची चव चाखूयात. आणि आजची अंगत पंगत मंथन पण असणार आहे. ये लहान होता तेव्हा तुम्ही सगळे बघायचात, पण अलीकडे मंथन नसतो. पण आजच्या अंगत पंगतसाठी तो जास्त उत्सुक आहे आणि आम्ही दोघांनी मॅचिंग मॅचिंग पण केले. 10 किलोचं मटण आम्ही इथे शिजवतोय, तर त्यासाठी सगळे मसाले भाजून घेतले, काही धने जिरे, त्याचबरोबर लसूणही तळून घेतला. वाटण करायचं त्यासाठी लसूण आणि त्यासोबत नंतर कोथिंबीरही घालून एकत्र तळून घेतली. आता ही पद्धत आहे ना आमची मामीची पद्धत आहे. बघा, लसूणसोबत कोथिंबीर तळली आहे. हे सगळं वाटण तयार करण्याकरता घेतलंय. आता इथे खोबरं, कांदा, म्हणजे आता 10 किलोचं मटण शिजवायचंय, त्यामुळे भरपूर जय्यत तयारी होती. कांदा भाजून घेतला. आता इथे आळणी मटण शिजण्याकरता ठेवलं चुलीवर. त्यामध्ये हळद, आलं लसूण पेस्ट आणि पाणी टाकून रटरट रटरट शिजवून घेतलं. जवळपास 1 तास ते आळणी मटण शिजवलं होतं, कारण सुट्टं शिजवायला वेळ लागतो. आता मस्त पातळसर अशा भाकऱ्या थापून चुलीवरच त्या छान भाजून घेतल्या. तर हे ना आमचे नातेवाईक आहेत, त्यांचं घर आहे आणि घरापुढे खूप छान अंगण आहे, मोठंच्या मोठं, आणि खरंच खूप छान वाटतं. आता हे भाजलेला कांदा खोबरं एकत्र आम्ही मिक्सरला फिरवून घेतलं, पाटावर वंटावर नाही खेळत बसलो, कारण भरपूर लोक होती तुम्हाला सांगते. आता मटण जवळपास शिजत आलं की मग त्याच्या फोडणीची तयारी केली. तेल तापवून ठेवलं आणि त्यामध्ये टोमॅटो टाकला. टोमॅटो छान अर्थात परतून घ्यायचं, हलकीशी टोमॅटोची आंबट चव छान लागते. हा घरगुती मसाला आहे ज्यामध्ये काळा मसाला, थोडा कांदा लसूण मसाला, मटण मसाला, लाल तिखट, हे वाटण आणि शिजवलेलं मटण असं सगळं त्यामध्ये घालणार आहोत. पण छोट्या कढईमध्ये हे वाटण आधी परतून घेतलं, मग मोठ्या कढईमध्ये शिफ्ट केलं आणि मग त्यामध्ये शिजवलेलं मटण आम्ही ऍड केलं. बरीच कसरत झाली हे करता करता, पण त्या दिवशी तुम्हाला सांगते हवा इतकी सुंदर होती, म्हणजे ढगाळ वातावरण होतं. ढगाळ वातावरण असलं ना की शूट खूप भारी होतं. बघा, आहा, मटण काय दिसतंय भारी, वा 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 वा. म्हणजे गरम गरम चुलीवरची भाकरी आणि मटण, आणि हे वर साजूक तूप घातलेलं आहे, साजूक तुपातलं मटण. <laughs> आता तेवढंच खायचं बाकी आहे बघा सगळ्यांचं. बरं, आमचं खाऊन झालं, तुम्ही पण एकदा असं वरनं वाटीभर साजूक तूप टाकून मटणचा रस्सा करून बघा. ज्यांनी ज्यांनी खाल्लं त्यांना त्यांना तर ते खूप आवडलं. चला, आजची अंगत पंगत साजरी करण्यासाठी आम्ही आज भारती मामींच्या घरी आलो आहोत आणि त्यांचा आज 61वा वाढदिवस आहे, जो सरप्राईज म्हणून आयोजला होता. त्यांच्या तीन सुनांनी, येस त्यांच्या सुना आहेत इथे, इथे एक आहे, इथून एक सून, मोठी सून, अच्छा आम्ही सगळे झाकले गेलो. तर तीन सुनांनी मिळून हे सरप्राईज त्यांच्यासाठी आयोजलं होतं. आणि मामी ॲज युजल आपलं परमनंट गेस्ट आहे, सो तिची ही आयडिया होती की आपण ही अंगत पंगतची सुरुवात करायचीच आहे तर इथून सुरुवात करूयात. तर इथे जे जमा झालेले आहेत सगळे पाहुणे मंडळी, त्यांच्यासाठी म्हणून माहिती करता सांगते. तर अंगत पंगत म्हणजे आजकाल आपण ज्याला पॉटलक असं म्हणतो, तर पूर्वीच्या काळी घराची दारं मनाची दारं उघडी असायची आणि अंगणामध्ये असे बेत हमखास आयोजले जायचे. पण आजकाल त्या पॉटलकच्या स्वरूपामध्ये जे पदार्थांची देवाणघेवाण होते तीही नूडल्स, इडली, पावभाजी यावरच जास्त भर असतो. आणि 7 वर्ष अमेरिकेत वास्तव्य केल्यानंतर इथे महाराष्ट्रामध्ये आम्ही जेव्हा राहायला आलो तेव्हा खूप उत्सुक होतो की किमान आम्ही तिथे ज्या गोष्टी आम्ही मिस केल्या त्या इथे आम्हाला खायला मिळतील. पण दुर्दैवाने महाराष्ट्रातल्या हॉटेलमध्ये देखील मराठी पदार्थांना हवं तसं मानाचं स्थान नाही. आणि मग हे लक्षात घेऊन लॉकडाऊनच्या आधी म्हणजे 2018मध्ये आम्ही हा उपक्रम सुरू केला होता. लॉकडाऊनच्या काळामध्ये आम्ही व्हर्च्युअल अंगत पंगत पण केली, पण काही कारणास्तव नंतर मग ते थांबलं ते थांबलं. पण पुन्हा 2026मध्ये नवीन वर्षी पुन्हा हा उपक्रम तुमच्या सगळ्यांकरता आम्ही घेऊन आलेलो आहोत. तर अंगत पंगतचा मूळ हेतू हाच आहे की ज्या जुन्या आठवणी आहेत त्यांचा जो सुवास आहे ना, जो खमंग आहे, तो कधी कधी कढईत दिलेल्या ताज्या फोडणीला पण नसतो. तर त्या आठवणींना उजाळा देऊन अशी अंगत पंगत तुम्ही देखील तुमच्या घरी आयोजित करा आणि आपले अस्सल मराठमोळे पदार्थ आहेत ते करण्याचा थोडा एक मानस करा, तो एक बदल करा, जेणेकरून हे पदार्थ म्हणजे तुम्ही आता बघाल खूप सारे लहान मुलं आहेत की त्यांनाही लक्षात येईल की आपले पदार्थ म्हणजे फक्त मिसळपाव आणि पुरणपोळी नाही, त्याच्या पलीकडे देखील आहेत. तर आज खूप सारे पदार्थ आलेले आहेत. कोण सगळ्यांची आता वैयक्तिक ओळख देणं शक्य नाही, पण काहींनी शेवभाजी आणली आहे, काहींनी व्हेज कोल्हापुरी आणलेली आहे. व्हेज कोल्हापुरी कोल्हापूर सोडून बाकी सगळ्या जगात होते. लापशी आहे, बटाटा वडा आहे, शिरा आहे आणि ओला वाटाणे भात आहे. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. न चवीला अंत न आनंदाला सीमा, अंगत पंगत म्हणजे मराठी चवीचा महिमा. बरं, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून कळवा आणि तुम्हाला देखील अशी अंगत पंगत माझ्यासोबत तुमच्या घरी होस्ट करायची असेल तर madhurasrecipe@gmail.comवर मेल करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच मस्त खमंग खुसखुशीत रेसिपी आणि त्याचबरोबर अंगत पंगतसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.